जर आपण नरेंद्र मोदीला विचारलं, त्यांच्या सरकारला विचारलं, तर ते म्हणतायत खूप रोजगार निर्मिती झाली हो. काय झाली? रोजगार निर्मिती झाली. कुठं रोजगार निर्मिती झाली? ते म्हणतायत आता लोक समोसे तळायला सुरुवात केलेले आहेत. नरेंद्र मोदी म्हणतात मी चहा विकून स्वयंरोजगार करत होतो, आता तुम्ही काय करा, समोसे तळा. या देशाचं आरोग्य ज्यांना टिकवता येत नाही, या देशामध्ये जी आश्वासनं दिली त्यांचेच मंत्री, आपल्या महाराष्ट्राचे नेते नितीन गडकरी म्हणतात एका मुलाखतीमध्ये, आम्हाला माहीतच नव्हतं आम्ही निवडून येणार म्हणून आम्ही आश्वासनं दिली. ज्या देशाचा स्वाभिमान तुम्ही सांगता, ज्या देशामध्ये तुम्ही राज्य करू पाहता, ज्या देशाच्या जनतेने संघर्षाच्या माध्यमातून आपल्या प्राणाची आहुती देऊन या देशाला स्वातंत्र्य मिळवून दिलं, त्या देशप्रेमी जनतेला मूर्खात काढण्याचं काम तुम्ही जर केलेलं असेल तर आजच्या या आंदोलनातून आणि गेल्या आठ आणि नऊ जानेवारीच्या आंदोलनातून या देशाला संदेश गेलेला आहे, तुम्हाला जर वाचायचं असेल आजच्या आज आमच्या मागण्या पूर्ण झाल्या पाहिजेत. गेल्या साडेचार वर्षामध्ये रेल्वे भरती बोर्डाच्या बासष्ट हजार नऊशे सात जागांची भरती निघाली. रेल्वेमध्ये बासष्ट आणि पाटील, व्यासपीठावर उपस्थित सर्व माननीय आणि उपस्थित आशाताई भगिनींनो, अर्थातच जनस्वास्थ्य अभियानांतर्गत जे काम करतायत ते सर्व बंधू आणि भगिनी, नुकतंच आठ आणि नऊ जानेवारीला भारतामधल्या सर्व कामगारांनी नरेंद्र मोदी यांच्या गेल्या साडेचार वर्षाच्या कार्यकालाचा निषेध व्यक्त करण्यासाठी एक दिवस नाही, सलग दोन दिवस रस्त्यावर उतरून आंदोलन केलं. दोन दिवस आपण सगळ्यांनी संप केला आणि त्यानंतर तातडीनं आशा आणि